धन निरंकारजी. पूर्वी रस्तं साधं होतं म्हणून माणसं साधी होती. आता रस्तं डांबरट झालं, त्याबरोबर माणसंही डांबरट झाली. कुठं पहिल्यासारखं प्रेम राहिलंय, आपुलकी राहिली, जिव्हाळा राहिलाय, आपलेपणा राहिलाय? सगळं काही माणसं विसरून गेली. आणि विज्ञानाच्या युगामध्ये जगत असताना माणुसकी, प्रेम, करुणा, दया, वात्सल्यता, आपुलकी, जिव्हाळा ह्या गोष्टी माणसापासून कित्येक दूर गेल्या, कोसो दूर गेल्या. नातं कसं असावं? नातं सन्मान देणारं असावं, अपमानित करणारं नसावं. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नसावं. नातं बळ देणारं असावं, घाव देणारं नसावं. नातं मदतीचा हात देणारं असावं, पाय ओढणारं नसावं. नातं साथ देणारं असावं, विश्वासघात करणारं नसावं. नातं समजून घेणारं असावं, गैरसमज करून घेणारं नसावं. नातं प्रेम जपणारं असावं, खंजीर खुपसणारं नसावं. नातं सुख देणारं असावं, दुखवणारं नसावं. नातं कुठलंही असो, पण ते नातं मात्र कायमस्वरूपी असावं, सोडून जाणारं नसावं. आता ह्या गोष्टी कुठं बघायला भेटतात? आपुलकी राहिली नाही नात्या नात्यामध्ये, माणसं विसरून गेली आपली माणसं, जवळची माणसं. आणि या आजच्या काळामध्ये जगणारी माणसं, माणसांचा मेंदू डोक्यात असायचा पूर्वी, आता माणसांचा मेंदू माणसांच्या हातामध्ये आलाय. काळ बदलला, दिवस बदलला आणि माणसं विज्ञानाच्या युगामध्ये जगता जगता त्याच विज्ञानाच्या माध्यमातून त्या गोष्टीमध्येच गुंतून गेली. त्या विज्ञानाच्या युगामध्ये जगणारी माणसं प्रेम विसरून गेली, आपलेपणा विसरून गेली आणि भौतिक गोष्टीमध्ये गुंतू लागली. पूर्वी कसं असायचं, माणसं पैशाला जास्त किंमत देत नव्हती, माणसं माणसं जपायची आणि पैसा वापरायची. आता काळ बदलला, माणसं माणसं वापरायला लागली आणि पैसा जपायला लागली. एवढा परिणाम माणुसकीवरती झाला. कुठं आपलेपणा राहिलाय? अहो, स्वतःच्या मुलाबद्दल सुद्धा माणसाच्या मनामध्ये प्रेम नाही. एक काळ असायचा, माणसं काटा टोचला तरी माणसं विचाराय येते, बाबा कसा आहेस तू? आता माणसं ते विसरून गेली. आपलेपणा कुठं राहिलाय, जिव्हाळा कुठं राहिलाय? सगळ्या गोष्टी माणसं विसरून गेली. आजच्याच काळातली गोष्ट जर आपण बघायला गेलो तर एक लहान मुलगा खेळत खेळत आला. त्याच्या पप्पानी नवीनच चारचाकी एक गाडी आणली होती, कार आणली होती. आणि तो मुलगा गाडीजवळ आला आणि त्या गाडीवरती नाव टाकलं, माझे पप्पा आहेत.
आणि पप्पा काही वेळाने त्या गाडीजवळ आलं. गाडीजवळ बघितलं तर त्या मुलाने त्याच्यावरती नाव टाकलेलं होतं. पप्पाने त्या मुलाला बोलवलं आणि एक कांटाळी लावली, एक सपका मारला, मुलगा खाली पडला, मुलगा रडू लागला. काय हो त्या मुलाची चुकी होती की वडिलाबद्दल असणारं प्रेम ते मुलगा व्यक्त करत होता आणि त्या गाडीवरती ते नाव टाकलं होतं. म्हणून सांगतोय, कुठं आता पहिल्यासारखा काळ राहिलाय. माणसं माणुसकी विसरून गेली, आपलेपणा विसरून गेली, जिव्हाळा विसरून गेली, भौतिक गोष्टीमध्ये साधनामध्ये जास्त गुंतू लागली. प्रेम राहिलं नाही, शांतता राहिली नाही, माणसं फक्त स्वतःचा विचार करू लागली आणि माणसं स्वार्थी झाली. म्हणून माणसं आता स्वार्थी झाली. बघा ना, घर जळाले तर विमा आहे, स्वप्न जळाले तर काय, ढग बरसले तर छत्री आहे, डोळ्यातून अश्रू बरसले तर काय, काटा टोचला तर काढता येतो, शब्द टोचले तर काय, वाघ आडवा आला तर पळता येतं, अहंकार आडवा आला तर काय, शरीर आजारी पडलं तर औषध आहे, पण मन आजारी पडलं तर काय. या आजच्या काळामध्ये अवस्था अशीच झालेली आहे, प्रत्येकाचं मन आजारी पडलंय आणि वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली ना, चांगली वेळ यायला उशीर लागत नाही बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा. आजच्या काळामध्ये माणुसकी जपणारी, प्रेम जपणारी माणसं फार कमी झाली, माणसं रंग बदलायला लागली. पूर्वी एक काळ असायचा, घरोघरी टीव्ही नसायची, प्रत्येक गावामध्ये एक दोन ठिकाणी फक्त टीव्ही असायची, ती पण ब्लॅक अँड व्हाईट, आणि तीच टीव्ही दोन कलर मध्ये चित्र दाखवायची, काळा आणि पांढरा. माणसं साधी होती पण टीव्ही पण साधी होती. माणसं टीव्ही बघायची पण रंग मात्र बदलत नव्हती. काही दिवस गेले, वेळ गेली, काळ बदलला, भौतिक गोष्टीमध्ये सुधारणा झाली आणि सुधारणा झाल्यानंतर कलरची टीव्ही प्रत्येकाच्या घरामध्ये भिंतीला लावली गेली, घरामध्ये ठेवली गेली आणि कलरची टीव्ही कितीतरी रंग बदलू लागली. माणसं टीव्ही बघत बघत कधी रंग बदलायला लागली ही सुद्धा गोष्ट कळना. म्हणून सांगतोय, पूर्वी माणसं साधी असायची म्हणून रस्ता साधा असायचं. आता माणसं रस्ता डांबरट झालं म्हणून माणसं पण डांबरट झाली. प्रेम राहिले नाही, आपलेपणा राहिला नाही, करुणा राहिली नाही, दया राहिली नाही. त्या सगळ्या गोष्टी माणसं विसरून गेली. म्हणून एक शायरी सांगतात, दिवा म्हणे वातीला सांग मानव जातीला, दिवा म्हणे वातीला सांग मानव जातीला, सुखासोबत दुःखाती राहावे एकमेकांच्या साथीला, एकमेकांच्या साथीला. एकमेकांना साथ देणं, एकमेकांचा आधार म्हणून राहणं ही काळाची गरज आहे. ही गोष्ट कुठंतरी आपल्या लक्षामध्ये येणं गरजेचं आहे. बघा, विज्ञानाच्या युगामध्ये भिंतीचा शोध लागला, कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. भिंतीचा शोध लागला, कळपात राहणारा माणूस कुलपात राहू लागला. मोबाईलचा शोध लागला, जवळ बसून बोलणारा माणूस दूर जाऊन बोलू लागला. विज्ञानाच्या माध्यमातून जग जवळ आलं हो, विज्ञानाच्या माध्यमातून जग जवळ आलं, पण माणूस मात्र माणुसकीपासून कोसो दूर गेलाय. आणि ह्या माणुसकीला जर जपायचं असेल तर आपल्याला आपल्या हृदयामध्ये अगोदर मानवतेची स्थापना करावी लागेल, हृदयामध्ये प्रेम उत्पन्न करावे लागेल. त्यावेळी आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, सगळ्या गोष्टीतून माणुसकी दिसू लागेल. काळ बदलला. पूर्वी माणसाचा माणसावरती विश्वास असायचा, माणसाचा माणसावरती विश्वास असायचा म्हणून घराला भिंती देखील नसायच्या, फक्त छत असायचा. माणसावरचा विश्वास कमी झाला, नंतर त्याला घराला भिंती आल्या आणि घराला भिंती आल्यानंतर तरी पण माणसाचा माणसावरती विश्वास राहिला नाही. त्या घराला भिंती आल्यानंतर पुन्हा घराला दरवाजा बसवला गेला, तरी पण माणसं चोऱ्या करू लागली, तरी पण माणसाचा माणसावरती विश्वास राहिला नाही. आणखी काळ बदलला, त्या घराला कुलूप आलं, माणसं कुलूप लावून बाहेर जाऊ लागली, पण तरी पण माणसं चोऱ्याच करत होती, तरी पण माणसाचा माणसावरती विश्वास राहिला नाही. आणखी काळ बदलला आणि CCTV नावाचा कॅमेरा या जगामध्ये फेमस झाला, तरी पण माणसं हुशार झाली, चतुर झाली, CCTVला देखील चकना देऊन चोरी करू लागली. ही माणसाची आजची परिस्थिती आहे. हा माणसं बदलली, जग बदललं आणि त्याच्याबद्दल माणसाची बुद्धी पण बदलली. पूर्वी कसं असायचं, माणसाच्या हृदयामध्ये प्रेम भरून उरायचं. आता फक्त माणसाच्या मोबाईलमध्ये फक्त मेसेज असतात प्रेमाचं, आपुलकीचं, शांततेचं, मात्र वागण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये कधी माणुसकी दिसत नाही. कधी दिसली का हो माणुसकी? आजच्या काळामध्ये माणसं फक्त एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर फोटो काढून निघून जातात. पूर्वी असं नसायचं. माणसाला काटा जरी टोचला, माणसाला थोडी जखम जरी झाली तर माणसं स्वतः त्याच्यावरती काहीतरी इलाज कराय बघायची, काहीतरी उपचार कराय बघायची, डॉक्टरची वाट पाहत नसायची. आता काळ बदललाय, आता डॉक्टरकडे न्यायचं लांबच, पण माणसं माणसाला मदत करत नाही. म्हणून अशा काळामध्ये माणुसकी जपणं, प्रेम जपणं, करुणा जपणं ही काळाची गरज आहे. आजच्या युगामध्ये आपण सर्वजण ते काम करूया. माणुसकीला, आपुलकीचा एक संदेश, प्रेमाचा, शांततेचा संदेश घेऊन सर्वजण आपण या समाजामध्ये वावरूया, जगूया. म्हणून तुम्हाला विनंती आहे, चांगल्या माणसांसोबत राहा, कारण शब्दाची निवड चुकली ना तर वाक्य बिघडतं. शब्दाची निवड चुकली तर वाक्य बिघडतं आणि माणसाची निवड चुकली तर आयुष्य बिघडतं. म्हणून आपल्या सोबतीला नेहमी चांगली माणसं असावती, जीवाला जीव देणारी माणसं असावती. आणि ज्यावेळी अशा माणसाच्या सोबत आपण राहील त्यावेळी आपलंही जीवन अतिशय आनंदमय होऊन जाईल. म्हणून सांगतोय तुम्हाला, माणुसकीला हलक्यामध्ये घेऊ नका.
कारण माणसाचं, आपल्या सर्वांना माहित आहे, माणसाचं शरीरामध्ये 70 ते 80% पाणी आहे. परंतु माणसाच्या शरीराला जर जखम झाली तर पाणी न येता रक्त बाहेर येतं आणि माणसाचं हृदय हे पूर्ण रक्तापासून बनलेलं आहे आणि हृदय जर कुणी दुखवलं तर डोळ्यातून अश्रू येतात. हीच गणित कळत नाही. म्हणून माणसावरती प्रेम असावं, माणुसकीवरती प्रेम असावं. जगण्यामध्ये, बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये नेहमी माणुसकी जोपासावी. कुठे पहिल्यासारखी माणसं राहिलेत? माणसं फक्त मंदिरामध्ये गेले ना, देवासमोर भिकारी असल्यासारखं वागतात आणि भिकाऱ्यासमोर भगवंत देव असल्यासारखं वागतात. ही कुठंतरी माणुसकी जपणं गरजेचं आहे की आपल्यामध्ये प्रेम यावं, प्रत्येकामध्ये भगवंताचं तत्व दिसावं, स्वरूप दिसावं. आणि आजच्या काळामध्ये आता कुठं राहिली माणुसकी, कुठं राहिलाय आपलेपणा? विचार करा, आपल्या जवळची माणसं ही फार अनमोल माणसं आहेत. त्या माणसाला किंमत द्या, साथ द्या, निश्चितपणाने तेही माणसं आपल्याला साथ देतील. माणसं म्हणतात ना, माणुसकी ही वागण्यात आणि जगण्यात रिअलिटी असते, फक्त बोलण्यात आणि सांगण्यात नसती. तर आपण तो प्रयत्न करूया. म्हणून एक प्रमाण आहे, माणसाहून पशु चांगला नसती जर मानवी विचार, पक्षी उत्तम नराहुनी त्या कधी ना ती करती तक्रार. हाडे चर्म पशुच्या आपल्या अनेक कामाला येते, त्यांचे गुण स्वभाव मानवा बहुत ऐसी शिकवण देती. किती व प्राण्याकडून देखील आपल्याला गोष्टी शिकाय भेटतात. आपण आपल्या घरामध्ये टीव्ही बघत असताना अनेक प्राण्याचे आपण चॅनल बघत असतो आणि त्याच्यावरती कितीतरी गोष्टी जीवाला जीव देणाऱ्या, हृदयाला टच करून जाणाऱ्या बघाय भेटतात. अहो, प्राणी त्यांच्यामध्ये काय आपुलकी असावी, जिव्हाळा असावा. फक्त त्यांना बोलताच येत नाही माणसासारखं, आणि तरी पण हृदयामध्ये एवढं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा. अहो, ते कधी साथ सोडत नाहीत एकामेकांची. अहो, एका कळपामध्ये वाघाने एका म्हशीवरती हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर दुसऱ्या म्हशी पाहत होत्या आणि म्हशी पाहत होत्या, त्या म्हशीनं आपल्या साथीदाराला वाघाने धरलं हे पाहून दुसऱ्या म्हशी त्या म्हशीच्या मदतीला धावून आल्या. बघाय भेटतं का हो आता आजच्या काळामध्ये माणुसकी? माणसामध्ये एखादा माणूस संकटात असला तर आपली दुसरी माणसं त्याला जास्त संकटात कशी आणतात हे आपण काळामध्ये पाहतोय. तर आजच्या काळाची गरज आहे, दुसऱ्याचं वाईट करावं ही भावना नाही तर दुसऱ्याचं चांगलं व्हावं ही भावना नेहमी असावी. म्हणून तुम्हाला सांगतोय, दुसऱ्याचं चांगलं नाही करता आलं तरी चालेल, पण कुणाचं वाईट मात्र नक्की करू नका. माणसं आता स्वार्थी झाली. हा भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला 100 किलो धान्य विकत घेता येतं ना त्याला उचलता येत नाही, आणि ज्याला उचलता येतं ना त्याला विकत घेता येत नाही. हीच आजची का अवस्था आहे. बघा ना, प्राणी कधी स्वार्थ करतात का? जेवढं आज खायचंय तेवढं जमा करतात. एक रस्त्याला एक धान्याची गोणी पडलेली होती.
अनेक प्राणी आलं त्या ठिकाणी, पोटापुरतं खाल्लं आणि निघून गेलं. काही वेळाने त्या ठिकाणी एक माणूस आला आणि पूर्णच्या पूर्ण धान्याचं पोतं ते घेऊन गेला. किती माणूस स्वार्थी झाला. अहो, प्राण्यामधनं शिका काहीतरी आपुलकीचा भाव, प्रेमाचा, शांततेचा, आपलेपणाचा भाव. प्राणी, सृष्टी या सगळ्या गोष्टी आपल्याला काहीतरी शिकवून जातात. गरज आहे त्या गोष्टीला आपलंसं करणं, त्यातून काहीतरी गोष्ट घेणं. तर अधिक न वेळ घेता धन्यवाद.